मागणी होती सत्तावीस तारखेला आणि मला वाटतं ह्या पावसाळी अधिवेशनात आशिष सरांनी गणेशोत्सवाला राज्य महोत्सवचा दर्जा दिला महोत्सव म्हणून घोषित केलं ते घोषित केल्यानंतर आमच्याकडे काही तक्रारी आल्या की काही खासगी कॉलेजेस असतील किंवा शाळा असतील तिकडे परीक्षा घेतल्या जाते या काळात ते पण आहे आमच्याकडे की कुठच्या कुठच्या शाळेत आणि कधी सव्वीस तारखेला परीक्षा आहेत सत्तावीस ला सुट्टी अठ्ठावीस पासून परत परीक्षा चालू होते तर माझं म्हणणं आहे की हे निर्माण देतो नंतर राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी तो आनंदात साजरा केला पाहिजे आपले बरेचसे लोक कोकणात नेतात येतात तिकडे गावी जायचं असतं त्यांना आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असं म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्यात आणि सगळ्यांनी हा सण आनंदात साजरा केला के आणि सगळ्यांकडे वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जाण्यापेक्षा मला वाटलं की कल्चरल मिनिस्टर आहेत मला वाटतं ह्यांनी जाहीर केलं ह्यांनी घोषित केलं आपल्या पावसाळी अधिवेशन आणि खूप उत्तम आ, आ, मैं उत्तम संकल्पना आहे त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे येऊन त्यांनी सगळ्यांना एक परिपत्रक काढायला सांगितलं तर बरं होईल आता मला वाटतं सत्तावीस तारखेला उत्सव चालू होतोय त्याच्यामुळे सगळीकडे जाण्यापेक्षा एक एकीकडून एक निरोप गेला तर मला वाटतं बेटर शिक्षण स्वतंत्र नाही नाही सगळ्या बोर्डांसाठी मला वाटतं जे जे बोर्ड आहेत त्या सगळ्यांसाठी त्या सगळ्यांना ह्या गणेशोत्सवात हा गणेशोत्सव साजरा करता आला पाहिजे सुट्टी परीक्षा तर नकोच पण सुट्टी पण मिळाली पाहिजे एवढी आमची मागणी होती असं मला वाटत नाही कधी असं ते दुरावले होते मला वाटतं ते साहेब आणि आशिषला खूप जुने मित्र त्याच्यामुळे ज्या टीका होतात त्या मला वाटतं राजकीय होत कधी असं वैयक्तिक टीका होत नाही आणि राजकीय टीका असल्याच पाहिजेत विरोधी पक्ष असेल तर मला वाटतं की सरकारवर टीका केल्याच पाहिजे काय चुकत असेल तर आम्ही कधी चुकलं तर तुम्ही आम्हाला समजवलं पाहिजे त्याच्यामुळे ह्या त्याच्यात वैयक्तिक कधी दुरावा होत नाही मला वाटतं साहेबांनी दिले का सरप्राईज आहे सरप्राईज दूषित पाण्याचा देखील मोठ्या प्रमाणात पाणी चार पाच दिवस मुंबईत जो पाऊस पडला त्या पावसानं खूपच हा बेहाल झाल्याने मुंबईत राज्यात अडीच हजार घडे हे अवघ्या पाच दिवसांमध्ये मुंबईच्या रस्त्यांना पडलेले आहेत मी अनेक वर्ष बोलतोय ह्याच्यासाठी एकच उत्तर आहे ते म्हणजे राज सरकार आले गेले किती किती वर्ष बघतोय आपण पहिल्यांदा ना नाही सासलो पाणी एकच उत्तर आहे एकदा संधी द्या नाशिक मध्ये दिली तुम्हाला कळलं काय झालं तुम्हाला